नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजची आपण रेसिपी बघणार आहोत सीताफळची खीर. मी जास्त सीताफळ पिकले होते म्हणून एकदाच काही खायला जाणार नाहीत म्हणून मी इथं सीताफळ आहेत ना ते पिकलेले, खूप जास्त पिकलेले ते काढून घेत आहे आणि त्याची सालं असतात ना ते बाजूला काढून घेणार आहे इथं अशा पद्धतीने. त्याच्यामध्ये ज्या बिया असतात ना त्या आपण काढून घ्यायचं, मॅशरच्या साहाय्यानं ते चिरडून घ्यायचं, मग त्यातून त्या बिया असतात ना त्या बाहेर येतात, मग त्या आपल्याला काढायला सुद्धा बरं जातं. असं त्याच्यातील आधी बिया सर्व काढून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दूध घालायचं, तुम्हाला जेवढं लागेल तेवढं. थोडीशी साखर पण टाकला तरी चालेल, पण मी इथं साखर टाकलेली नाही याच्यामध्ये. मला जास्त गोड आवडत नाही म्हणून मला साखर कमीच लागते, तुम्ही पाहिजे तर घालू शकता. मी ती खीर आहे ना एका बाउलमध्ये काढून घेतलेली आणि त्याच्यावरून मी असे काजूचे गर घातलेले आणि मस्त झाली होती खीर. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुमची पण खीर कशी झालेली ती. इथं मी एक डबा घेतलेला होता ऑनलाईन, तो मागच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगितलं होतं की सर्व काही एकाच डब्यामध्ये ठेवता येईल. एक एकदाच डब्बा ओपन केल्यानंतर आपल्याला सर्व काही असं तिखट, मीठ, हळद असं वगैरे ठेवता येतं. नंतर आम्ही ना गावाकडे गेलेलो, आमचा म्हाळ होता, मग आम्ही काकडी आणायला गेलेलो. आम्हाला काकडी लागणार होती म्हणून मी थोडंसं फिरून पण यावं, थोडं बाहेरचं शूट पण घेता येईल म्हणून मी काकडी आणायला गेले होते मम्मीसोबत. आणि इथं आम्ही शोधत आहे बघा क काकडी इथं मिळतात बघा. आम्हाला चार काकडी सापडल्या आम्हाला कोळ्या कोळ्या ते पण. आणि मला काकडी खायला तर खूपच आवडतात, ते पण अशा कोहळ्या पाहिजेत, जास्त जून नाही आवडत मला, कोळ्या पाहिजेत. मग मी मीठ लावून त्याच्यासोबत चाट मसाला लावून खायला मला खूपच आवडतात. आम्हाला चार काकडी गावल्या, त्या घेऊन आम्ही घरी आलो आणि मी त्याची कोशिंबीर करणार आता जाऊन जेवणासोबत खायला सर्वांना. खूप छान लागतात, टेस्टी. आणखीन आहेत का बघत आहेत मम्मी तिथं. एक होतं सापडलेलं पण ते खूप जून झालेलं म्हणून ते आम्ही घेतलं नाही. आणखीन होती काकडी पण ते एकदम छोटे छोटे होते, जास्त मोठी झाली नव्हती काकडी. नंतर नेक्स्ट टाइम आम्ही ती नंतर गेल्यानंतर काढू. आणि इथं आम्हाला लागणार होती केळीची पानं, त्याच्यामध्ये आम्ही जे लोक येतात ना जेवायला माळासाठी ती त्यांना आम्ही याच्यातून जेवण वाढतो बघा. खूप टेस्ट लागतं याच्यातून जेवायला आणि पंक्तीत बसून तर जेवायला खूपच आवडतं. ती पानं स्वच्छ वगैरे धुवून घेतली मम्मींनी. इथं मम्मी कट करत आहेत बघा पानं, केळीची पानं. आणि ती स्वच्छ धुवून घेऊन आम्ही त्याच्या नंतर लोकांना सगळ्या जेवण वाढणार आहे. आणि इथं बघा पप्पा ही काढत आहेत केळीची पानं आणि ते केळीचं पान काढता काढताच खाली कचरा होता ना त्याच्यामध्येच पडलं ते. नंतर आम्ही अशी छान छान अशी मस्त काढली पानं आणि इथं कट करून घेत आहेत बघा. किती छान आहे बघा पान ते, म्हणून मला त्याचा व्हिडिओ काढावासा वाटला. कुठंच कट झालं नव्हतं ते पान. इथं कट करून घेऊन स्वच्छ धुवून घेत आहे. इकडचे माळ झाल्यानंतर मी गेले होते माझ्या माहेरी आणि तिथं मला आई दिसली समोरच दुकानमध्ये बसलेली. पण दुकानमध्ये ना खूप कस्टमर होते, पण तरीसुद्धा मी तिथं शूट केलं आणि ती व्हिडिओ काढत आहे म्हणून थोडंसं पदर घेते पहा डोक्यावरती. आता तिला खूप अनुभव आलेला आलेला आहे, खूप दिवस झाले ती दुकान चालवते तिकडचं आमचं. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात.